अकोले तालुक्यातील सुगावच्या दुर्घटनेतील सर्व मृतदेह सापडले असून प्रशासनाच्या वतीने शोध मोहीम थांबवली आहे. अकोले तालुक्यातील सुगाव येथे प्रवरा नदीपात्रात दोन तरुण पोहण्यासाठी गेले असता तेथील पाण्याचा अंदाज न आल्याने ते दोन्ही तरुण नदीत बुडाले होते. सदर मृतदेह शोधण्यासाठी धुळ्याच्या एस डी आर एफ जवानांना पाचारण करण्यात आले, परंतु त्यांची मोहीम सुरू असताना त्यांची बोट अचानक पाण्यात बुडाली. त्यात तीन जवानांना आपला जीव गमावा लागला. त्यांच्याबरोबर असलेला एक स्थानिक तरुणांना सुद्धा आपला जीव गमावा लागला होता. असे एकंदर सहा जणांना सदर दुर्घटनेत आपला जीव गमावा लागला होता. यानंतर राहिलेल्या मृतदेहांच्या शोधासाठी TDRF जवानांना पाचारण करण्यात आले होते. त्यांनी आज सकाळीच उरलेले दोन मृतदेह शोधून काढ काढले असून सदर दुर्घटनेतील सर्व मृतदेहांचा शोध लागला असून प्रशासनाच्या वतीने शोध मोहीम थांबवण्यात आले आहे. Tv News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.